बघा किती मासे आहे. नीट या पडसन.
बघा जबरदस्त. तर आजच्याला ना इतके मासे आहेत ना पूर्ण मार्केटमध्ये. तर आता आहे ना नदीवरती येऊन पोहोचलो नाही, आता वाजलं 3:30. कारण तर आहे ना मासे पकडून ठेवलेले आहेत पाण्यामध्येच. सकाळ आलतो लवकर मी एकटाच, तर जाळे लावलेले आणि त्याला एकदम भारी मासे सापडलेत. वळंजी मासे सापडले जबरदस्त. तर वळंजी आहे ना काही जास्त भेटत नाही, आजच्याला भेटली बऱ्याच दिवसानंतर आणि मजा येणार आहे आजच्याला, कारण तर एकदम भारी मासे सापडले. तर बघा अशा ह्याच्यातून यायला लागतंय, पूर्ण आखी झाड आहेत वरती आणि इथं जे ना पाण्यामध्ये ठेवलंय. कारण तर आहे ना घरी घेतले असते लगेच आहे ना ऊन जास्त जे त्याच्यामुळे ना मारतात लगेच, त्याच्यामुळे ना जिवंत राहावं ना म्हणून त्यासाठी ना गांजा पाण्यामध्येच ठेवलंय.
मासे
तर आता इथंच ठेवलंय बघा, इथं तुम्हाला दाखवतोच आता काढता वेळेस. थोडं आहे ना आतमध्ये जायला लागणार आहे आणि मग तुम्हाला दाखवतोय. कारण तर आहे ना एकदम भारी मासे सापडलेत आणि ते पण जिवंतच ठेवल्यात. तर बघा आता इथं जेवढ्या जागेमध्ये ठेवल्यात मासे बघा, तिथं आहे ना आतमध्ये आहे ना पाण्यामधनंच ठेवलेला गांजा इथं एवढ्या जागेमध्ये, तिथं आहे ना झाडाला बांधून ठेवलंय. तर आता झाडावरती जायला लागणार आहे आणि त्याच्यानंतर काढता येईल तो. बघा या साईडला जाळे लावलेले, तर एकदम इतके भारी मासे सापडलेत ना, वळंजी मासे सापडले आजच्याला. आणि वळंजी
बघा आता चालल्यात गांजवा काढायला माशाचा. बघा या साईडला
झाडावरती जायला इकडे मोरलं करा.
बघा त्या झाडावरती जाऊन गांजवा काढायला लागन. एवढे आतमध्ये ठेवलाय बघा झाडावरती जाऊन.
कारण तर आहे ना घरी गेलतो आणि त्याच्यामुळे ना कोणी जर आलंच अचानक या साईडला तर त्याला मासे दिसले तर घेऊन जाईन, त्याच्यामुळे ना थोडा आतमध्येच ठेवलेला.
नीट काढा ना आता जासान पाण्यात. <laughs> बघा
जांभळीचं झाड आहे, मोडत आहे ते कधी कधी, जास्त काही निभार नसतंय जांभळीचं झाड.
आंघोळ होईन पाण्यात. <laughs> पडले वरती. नीट काढा. बघा मासे किती सापडलेत त्यांना, भरपूर आहे. बघा नसती वांजीच दिसते आणि दुसरे.
तर तुम्हाला सुद्धा आहे ना बऱ्याचशा दिवस नसन दिसले आमच्या का भेटती पण इतकी नाही, इतके वाळंजी नाही. बघा आजच्याला एकदम फुल गांजा भरून नुसते वाळंजी सापडल्यात. म्हणजे जसं काही इतके भारी मासे सापडले ना तर असं समजायचे की सोनं सापडले. <laughs> बरोबर का पिंके?
<laughs> हा बरोबर.
कारण तर आहे ना
<laughs> बघा किती आहे वांजी.
परत
नीट या पडसन.
पिशी देऊ का? किती भारी आहे, सगळे मोठे मोठे आहे ना.
बघा नुसते वाळंजे बघा, एक एकच आहे दुसरे मासे हे वेगवेगळे, नाहीतर अख्खी पूर्ण वाळंजींचा गांजो आहे.
दम लागला त्यांना.
मग ना हे असे मासे ना कधी सापडत नाही इतके मासे.
पिशीच भरली ना त्यांनी.
हा तर आजच्याला इतके जबरदस्त मासे सापडलेत ना, हे असे मासे ना भेटत नाही इतके मासे, कारण तर जरी भेटले ना तर 1 ते 1.5 किलोच्या वरती अजिबातच भेटत नाही कधीच.
बरं आज कसे काय सापडले एवढे?
कारण तर आहे ना त्यांची आहे ना टोळीच असते आणि जर आपल्या जाळ्यामध्ये त्यांची टोळी भेटलीच अचानक तर मग हे असे भेटतात ते मासे. तर आता मार्केटला जाऊन दाखवतोय परत एकदा, कारण तर आहे ना हे मासे आहे ना मार्केटला जाऊन तुम्हाला दाखवतोय. तर मार्केटला सुद्धा आहे ना कोणकोणते मासे येतील ना ते सुद्धा आहे ना तुम्हाला नक्कीच दाखवतोय. तर व्हिडिओ आहे ना बघतच राहतो मी, बघायला भेटणार आहे. हे सुद्धा आहे ना मासे मार्केटला जाऊन पाटीमध्ये वाचल्याच्या नंतर इतके भारी दिसते ना. तर चला आता मार्केटला भेटू. तर आता आहे ना मार्केटला सुद्धा आहे ना येऊन पोहोचलोय. बघा पिंकीने घेतली आता पाटी. आता हे ना माशाची पिशवी मी घेऊन येतोय. तर बघा आता आहे ना पिंकीची चालली तयारी आणि त्या साईडला ना इतका मोठा मासा आहे ना कटला मासा, आणि तो पण नदीचाच आहे. बघा नदीचा कटला मासा. तर पिंकी आहे ना आता हे मासे काढून घेते बघा वाळंजी मासे. बघा आता पाटीमध्ये वाचल्याच्या नंतर इतके भारी दिसतात ना, बघा जबरदस्त. डायरेक्ट एक फुल आहे ना पाटी भरून आहे मासे. आणि मोठा मासा बघा त्या साईडला किती मोठा मासा आहे तो सुद्धा. तिकडं लोळे आहेत त्या साईडला.
वाळंजी आहे, वाळंजी नदीची.
ह्यो कोणता आहे?
ये सगळे वळंजीच आहे.
काय आहे?
वळंजी.
कोळंजी शेंगड्या नाही ना?
शिंगट्यासारखेच आहे ना ते.
जात वेगळी.
ते 40 रुपये पाव, 150 रुपये किलो.
आणि हे कसे आहेत?
150 रुपये पावशेर.
शेंगडे नाही ना पण?
बघा या साईडला ना चिलापी आले आताच. जास्त तर काही मोठे नाहीत, मीडियम साईजचे. आणि त्या साईडला आहे ना लोळे आणि मळे मासे आहेत त्या साईडला बारके बारके बघा. आणि त्याच्यामध्ये आहे ना एक एक शिंगटे सुद्धा आहेत. तर आता आहे ना मार्केटला मासे यायला लागल्यात बरेचसे, आणि ते पण वेगवेगळे मासे बघायला भेटणार आहे आजच्याला. बघा इतका मोठा पीस पडलाय ना त्याचा, कारण तर मोठाच मासा तितका आहे, त्याच्यामुळं बघा पीस सुद्धा किती मोठा पडलाय त्याचा. बघा अजून सुद्धा ते तितका राहिलाय. बघा इतका अर्धा किलोचा पीस आणि तो पावशेर आता करायचा आहे, तो सुद्धा बघा पावशेर झालाय. या साईडला सुद्धा आहे ना लोळे आहेत आणि तिकडं बाकीचे खवले मासे आहेत. बघा आता आहे ना पिंकीने वाळूंचं वजन करते पिंकी, 1 किलो करायच्यात बघा, झाल्यात 1 किलो. आणि 1 किलोमध्ये आहे ना 2 4 8 बसतात जवळजवळ, 8 वाळंजे 1 किलो झाल्यात बघा.
तुकडे करू ना? हा, तुकडे करू ना.
बघा पिंकीने आता आहे ना खवले वजन करते आणि बघा एकदम मोठ्या मोठ्या साईजचे सुद्धा होते खवले, जास्त तर नव्हते पण बघा.
तर इतके ह्या साईडला आहेत ना बारक्या पाटीमधले, तितकेच मासे वेगळे सापडलेले, नाहीतर सगळे ना तसलेच मासे सापडले वळंजी. बघा आता पिंकीने ना खवल्या काढायला सुद्धा घेतल्यात. मग पंख कापून घेते पहिले, तर त्याच्यानंतर खवली काढायची त्याची. आणि इथलं बघा कतलं आहे ना आता तितकंच राहिलंय, बराचसा मोठा होत आहे, बराच संपलाय त्याच्यामधला. कारण तर आहे ना मार्केटला कटला काही जास्त भेटत नाही, कधीतरीच भेटतोय अचानकच. आणि तो पण आहे ना बारक्या जाळीला लागतोय, कारण तर आहे ना मोठी जाळी जरी लावली ना तरी सुद्धा काय मासे भेटत नाही त्याला, अचानक कधीतरी जे ना बारक्या जाळीला अडकतोय तो मोठा मासा. बघा आता आहे ना गिऱ्हाईक सुद्धा वाढलंय बघा इथं. आणि आता इथं पिंकी सुद्धा आहे ना मासे कापून घेते. पलीकडच्या साईडला सुद्धा आहे ना मोठे मोठे मासे आलेत, तर दाखवतोच तुम्हाला सगळं काय. आता आहे ना अजून सुद्धा बाकीचे मासेवाले येणार आहेत, तर त्यांच्याकडे कोणते मासे भेटतील, भेटले असेल ना त्यांना तर नक्कीच दाखवतो तुम्हाला ते सुद्धा. बघा आता आहे ना एकदमच कतला संपलाय, तरी सुद्धा आहे ना 2-3 किलो असणार आहे अजून सुद्धा. तर आजच्याला ना इतके मासे आहेत ना पूर्ण मार्केटमध्ये, पण आजच्याला गिराईक थोडं आहे ना कमी आहे बघा. आणि इथं तर एकदम मोठ्या साईजचा ना शिवडा मासा आहे बघा, कापायला घेतलाय आता इतक्यातच. आणि मोठे मोठे ना कानुशे मासे सुद्धा आहेत. आणि पलीकडच्या साईडला आहे ना मोठा कटला होता आहे ना तो संपला आता, आणि थोडे मासे राहिल्यात त्यांचे आहे ना या साईडला पिंक आहे. तर बघा आता आहे ना गिराईक सुद्धा वाढलंय आणि सगळ्या साईडला आहे ना मासे कापायला घेतलेत बघा इथे एवढ्या जागेमध्ये तर. आणि कानुशे मासे आहेत ते, कानुस आहे ना 200 रुपये किलो असणार आहे. कानुशामध्ये आहे ना कमी जास्त होत आहे. आणि या साईडला बघा एकदम मोठ्या साईजचा शिवडा आहे, शिवडा आणि मरळ आहे, दोन शिवडे आहेत बघा या साईडला सुद्धा आहे. आणि तिकडे आहे ना मोऱ्या मासे आहेत आणि दुसरे मासे सफेद. तिकडं शिंगटे आहेत त्या साईडला, शिंगटे आणि चिलापी. आणि बघा ह्या साईडला ना चिलापी आहे, चिलापी ना थोडे बारक्या साईजचे आहे, त्याच्यामुळे ना 160 रुपये किलो. आणि त्या साईडला मळे आहेत, मळे आणि एक वांब आहे बघा, वांब सुद्धा आहे ना 600 रुपये किलो आहे. आणि पलीकडच्या साईडला आहे ना मोठा शिवडा आहे इथं समोरच बघा, एकदम जबरदस्त मोठ्या साईजचा शिवडा. आणि इथं आहे ना शिंगटे आहेत.
बघा शिवडा आहे ना कापायला घेतलाय, मग कापून बघा पीस सुद्धा बनवलाय त्याचा. आणि आता आहे ना बारीक बारीक पीस बनवायचे त्याचे. बघा आता आहे ना सगळे मासे सुद्धा संपल्यात, मग सगळ्यांकडे ना उगाच थोडे थोडे राहिल्यात. मग बघा इथे ना एकच राहिलाय, त्या साईडला सुद्धा आहे ना पिंकी पाशी सुद्धा आहे ना उगाच थोडेच राहिल्यात, 4-5 मासे असतील, सगळे मासे संपल्यात. बघा वळण जे होते ना सगळे संपल्यात आणि आता इतकेच राहिलेले, ते सुद्धा आहे ना मग घेतलेले. बघा आता आहे ना सगळे मासे संपल्यात आणि आता वाजल्यात 7, तर उगाच थोडे थोडे राहिल्यात प्रत्येका मासे. आमचे सुद्धा आहे ना संपल्यात मासे आणि आता निघालो आम्ही घरी. तर बघा पिंकी सुद्धा आहे ना मासे संपून आले आणि मासे ना इतके होते ना मार्केटमध्ये. आणि वळजी कुणाकच नव्हते ना पिंकी मार्केटला, मार्केटमध्ये ना वळंजी कुणाकच नव्हते, आमच्याकच होते.
हा, कोणाजवळ?
मग आम्हालाच पहिल्यांदाच भेटलेले, इतक्या काही जास्त भेटत नाही, तर लांब लांब जायला लागतं त्याला. आणि आजच्याला आहे ना आपल्या नदीला इंद्रायणीला सापडलेल्या नदीवरती मजा आली आणि सगळ्या वाळंज्या सापडलेल्या संपल्या ना सगळ्या.
हा, सगळ्या संपल्या.
तर आता आहे ना निघालो आम्ही घरी. आता 7 वाजल्यात, जवळजवळ 7 वाजल्यात. आता सगळे आमचे मासे संपल्यात आणि बाकीच्या लोकांचे तर आहेत अजून, जास्त नाही पण थोडेफार आहेत मासे. तर चला आता निघालो आम्ही घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.